सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. फुरसुंगी उरुळी देवाची सार्वत्रिक निवडणुकीचं रणसंग्राम मोठ्या उत्साहात पार पडत असताना फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषदच्या जे प्रभाग क्रमांक सोळाचे उमेदवार आहेत सोमनाथ कऱ्हे यांच्या आपण निवासस्थानी आहोत. एक साधं घर या ठिकाणी आपण बघतोय. या साध्या घराच्या मध्ये आपण एक साध्या गांधी बैठकीमध्ये आपण बसलोय. विजय आमदार विजय बापू शिवतारे तसेच युवा नेत्या ममताताई शिवदीप लांडे शिवतारे यांच्या माध्यमातून गरीबातल्या गरीब आणि कुठेतरी एक समाजात काम करणारं नेतृत्व असावं, पैसा नसला तरी चालेल परंतु ते गुण कुठेतरी शोधण्याचा प्रयत्न आमदार विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून होत असताना एक गरीब कुटुंबातील उमेदवार स्व प्रभाग क्रमांक सोळामध्ये सोमनाथ कऱ्हे यांनी एक मोठं आव्हान समोरच्या प्रतिस्पर्ध्यांसमोर उभं केलं आहे. कारण गरीबसुद्धा एक निवडणूक लढू शकतो आणि कुठेतरी न्याय व्यवस्थेला एक चॅलेंज देऊ शकतो. एक मूर्तिपण उदाहरण आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांच्या मातोश्री आहेत, त्यांचे बंधू वगैरे किंवा कुटुंबातले जे सदस्य आपल्याबरोबर आहेत. नक्कीच आमदार विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून हिरा शोधण्याचं काम कुठेतरी या उरुळीमध्ये होतंय. आपल्याबरोबर त्यांचे बंधू आहेत. दादा नमस्कार, तुम्हाला काय वाटतं,
नमस्ते. काही नाही, आमचा बंधू भरपूर समाजसेवेचं काम करतो आहे आणि त्यांनी इलेक्शनमध्ये स्पर्धेत भाग घेतला असं म्हणायचं आणि ते निवडून निश्चित येतील.
काय समोरच्या प्रतिस्पर्ध्यांच्याकडून काही वल्गना केल्या जात आहेत, आमच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे काय आहे, आम्ही हे केले, आम्ही ते केलं, असं हो कुजबूज चालली नागरिकांची, काय वाटतं तुम्हाला?
हो, आता कसं की गरीब कुटुंब गरीब कुटुंबातले आम्ही असल्यामुळं आमचा बंधू साधे ॲक्टिवा गाडीवरती फिरतो आणि समोरचे उमेदवार मोठ्या मोठ्या गाड्यात ए सी लावून फिरतात नाही का. कधी त्यांचं जर नागरिकांची काही कामं असेल तर आता इलेक्शन असेल तरच ते येतात समोर. आणि असे नडी अडचणीच्या असा आधीमध्ये जर काय असेल तर आमचा बंधू जातो. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा बाबा गरीब कुटु गरीब घरातला माणूस, त्याच्या गाडी नाही, पैसा नाही, असं नाही. तर आम्हाला असं एवढं एक सांगायचं आहे की हा बाबा हा जरी गरीब असला तरी ती त्याची ती तळमळ आहे, ती एकदम मनातून अशी श्रीमंती आहे मनातून त्याच्या. म्हणजे कुठला जरी माणूस आला, काही जरी नड अडचण असली तरी हे घरातलं काम सोडून पहिले त्याच्यासाठी धाव घेतो तिथं. आणि जनतेतून समजा जनतेच्या मनात बसायचं म्हणलं तर पैसा पाणी काय वगैरे लागत नाही. तर हा सतत रात्री दोन वाजता कुणाचा फोन आला काय आला तरी हा उठून आपला लोकांच्या कामासाठी निघून जातो. सकाळी कधी येतो कधी जातो बाहेरच असं त्याचं.
म्हणजे एक सर्वसामान्य नेतृत्व कुठंतरी समाजाला उपयोग पडतंय.
हो,
मावशी, तुमचा मुलगा उभा आहे या ठिकाणी, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला समाधान वाटते या, आनंद आहे.
हां, तुमचा मुलगा निवडून येईल का?
यावाऊस आमच्या इच्छाला वाटतं या.
अच्छा, इच्छा आहे की तो निवडून येणार.
हा हा हा.
हा, त्यांची खून कुठली आहे?
नि हा धनुष्यबाण.
धनुष.
ओके, काय वाटतं तुम्हाला, तुमचे मिस्टर उभे आहेत, एक सर्वसामान्य कुटुंबातला चेहरा बापूंनी समाजापुढे आणला, निवडणुकीसाठी उभा केलाय, या ठिकाणची परिस्थिती काय आहे?
या ठिकाणची परिस्थिती आधी खूप म्हणजे अ, बेकारच होती.
हां
पण आता माझे अ, सोम सोमनाथजी कऱ्हे आहेत जे, ते वीस वर्षापासून अ, या क्षेत्रात आहेत.
हां अच्छा,
त्यांच्याकडे असं कोणतंही पद नाही आहे, पण एक सामाजिक कार्य करण्याची त्यांची खूप अ, तळमळ आहे, इच्छा आहे आणि ते करतायत.
निवडून येतील.
हो, निवडून येतील नक्कीच. आणि तसं त्यांनी खूप कामही केलेलं आहे.
एक सर्वसामान्य कुटुंबातला चेहरा बापूंनी एक आरसा समाजापुढे मांडायचा प्रयत्न केला आहे आमदार विजय शिवतारे. नक्कीच या कुटुंबाची परिस्थिती बघता, या इथली भौगोलिक परिस्थिती बघता कुठेतरी एक समाजाचं भान असणारं नेतृत्व बापूंच्या माध्यमातून उभं होतंय, उभं राहतंय आणि निवडूनसुद्धा ते येऊ शकतात. एवढी मोठी त्यांची कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या पाठीमागं आहे. कारण सर्वसामान्य कुटुंबातला नेता हा नक्कीच प्रामाणिक असतो हे जनता जाणते. बघूया दोन तारखेला जे निवडणूक होते त्याच्यामध्ये काय घडणार आहे, कोण निवडून येणार आहे आणि कोणाचा झेंडा फुरसुंगी उरुळी नगरपालिकेवर लागणार आहे हे सुज्ञ जनता नक्की ठरवेल. कारण कधी ह्या गोष्टी समाजाच्या दृष्टिकोनातनं विचार केला की कोण निवडणार, निवडून येणार, कोण नगरसेवक होणार, कोण नगराध्यक्ष होणार हे मतदारांच्या जनता ठरवणार आहे. बघूया आपल्याबरोबर त्यांचे जे बंधू आहेत, काय तुम्ही आव्हान करता?
आव्हान फक्त एवढंच करेन जनतेला की हा बाबा तुम्ही प्रचंड बहुमताने मतधिक्याने आमच्या बंधूला इलेक्शनमध्ये निवडून द्या आणि तो सदैव तुमच्या असा अहोरात्र कामाला कामाला धावून येईल, एवढंच मी जनतेला सांगतो. आणि पैसा वगैरे हे थोड्या दिवसाचं आहे तुम्हाला, पण कधी पण पाच वर्षात कधी पण तुमच्या काही नड अडचणी असल्या तरी पर्याय एक सोमनाथ भाऊ कऱ्हे, प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्या, एवढीच त्यांच्या वतीनं मी विनंती करतो तुम्हाला.
ओके, धन्यवाद दादा. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. वर या ठिकाणी उरुळी देवाचीमधील प्रभाग क्रमांक सोळामधील काही महिला भगिनी आहेत. काय मावशी नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अनुराधा बहुले.
काय वाटतं तुम्हाला इथे कुठल्या पक्षाची हवा आहे?
इथं जरूरच धनुष्यबाणाचीच हवा आहे, भरपूर हवा आहे.
ओके, तुमच्या प नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किंवा तुमच्या प्रभागाचे उमेदवार कोण कोण आहेत?
आमच्या सोळा नंबर प्रभाग आहे आमचा आणि यामध्ये सोमनाथ भाऊ कऱ्हे आणि दीक्षाताई बहुले,
हां, त्यांची खून काय आहे?
त्यांची खून धनुष्यबाण आहे शिवसेना.
शिवसेना. ओके, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
धनुष्यबाण.
बरं, का बरं धनुष्यबाण?
कारण का त्यांनी केले तशी कामं.
अच्छा, विजय शिवतारे बापूंना अं, काय वाटतं तुम्हाला त्यांच्याविषयी?
आम्हाला खूप चांगलं वाटतंय, कारण का त्यांनी भरपूर सुधारणा केली आणि तशीच आमची सुनबाई पण करते.
अच्छा, पान पा पाण्याची सुविधा अं, काय वाटतं ताई तुला, कोण निवडून येईल?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. कोण धनुष्यबाण? कोण उरला उमेदवार?
दीक्षाताई भवले.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
दीक्षाताई भवले ह्या निवडून येतील आणि आमचा विश्वास आहे की धनुष्यबाण निवडून येईल आणि बापू चांगली कामं करतात.
अच्छा, तुमच्या उरुळीमध्ये त्यांनी कामं केली?
हो हो, पुष्कळ केले, छानपैकी कामं केले त्यांनी.
हा. पाण्याची सुविधा, ड्रेनेज लाईन, रस्ते, सिमेंट.
हो हो हो, सगळं सगळे सगळं केले त्यांनी.
तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं धनुष्यबाणच निवडून यावं.
अच्छा, अं, तुम्हाला काय वाटतंय?
मला पण धनुष्यबाण, कारण आपली जी शिवसेना योजना आहे ते चांगल्या परी राबवतात. ते काय आपले लाडक्या बहिणीची योजना तर खूप मस्त केलेली आहे, पण त्यांच्या अटी खूप आहेत, कारण त्यांच्या अटी आम्हाला परवडत नाही.
लाडक्या बहिणीची योजना आवडली तुम्हाला?
कारण आता मिस्टर पण नाही आणि वडील पण नाही, तर त्यांच्या अटी अशा आहेत की तुम्ही आ- आधार कार्ड आमचं एकट्याचंच असणार, त्याच्यावरती त्यांनी बहिणींसाठी काहीतरी योजना राबवायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे अं, तुम्हाला अपेक्षा आहेत की काहीतरी घडणार, चांगलं घडणार. हां, कोण निवडून येईल मग?
धनुष्यबाण.
धन्यवाद, thank you very much.